वार्ता आवाज जनसामान्याचा आंतरराष्ट्रीय योग दिन निमित्त भुसावळ येथे राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांच्या अध्यक्षतेत योग संगम कार्यक्रम संपन्न माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून एक पृथ्वी एक स्वास्थ्य केली आहे योग या धर्तीवर या वर्षीचा अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिन निमित्त आयुष मंत्रालय भारत सरकार सेंट्रल रेल्वे भुसावळ विभाग व जिल्हाधिकारी जळगाव आणि भारतीय खेळ प्राधिकरण यांच्या संयुक्त विद्यमाने केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षताई खडसे यांच्या अध्यक्षते योग संगम कार्यक्रमाचे भुसावळ येथील सेंट्रल रेल्वे मैदान येथे दिनांक एकवीस जून रोजी सकाळी सहा वाजता आयोजित करण्यात आले होते सदर कार्यक्रमात जलसंपदा मंत्री माननीय श्री गिरीश महाजन व वस्त्रोद्योग मंत्री श्री संजय सावकारे भुसावळ विभागीय रेल्वे व्यवस्थापक श्रीमती इती पांडे जळगाव जिल्हाधिकारी श्री आयुष प्रसाद जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती मिनल करणवाल भारतीय खेळ प्राधिकरण क्षेत्र निदेशक श्री पांडुरंग चाटे हे प्रमुख उपस्थित होते सदर योग संगम कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षताई खडसे यांनी आवाहन केले असता कार्यक्रमात जवळजवळ अडीच हजार नागरिकांनी सहभाग घेतला सकाळपासूनच मोठ्या संख्येने योगप्रेमी या शिबिरात उपस्थित होते आणि त्यांनी योगासन आणि प्राणायामचा सराव केला व उपस्थित मान्यवरांनी यावेळी योगाचे महत्व स्पष्ट केले आणि निरोगी जीवनासाठी योगाला दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग बनवण्याचे आवाहन केले या कार्यक्रमामुळे नागरिकांमध्ये योगाबद्दल जागरूकता वाढण्यास निश्चितच मदत झाली स्वराज्यवासाठी किरण पाटील मुक्तानगर जळगाव खूप शुभेच्छा देते आणि आज नक्कीच आपल्या घुसळकरांसाठी खूप मोठा दिवस आहे आज आंतरराष्ट्रीय योगा दिवस आपण आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये आणि मतदारसंघामध्ये आज भुसावळ रेल्वे ग्राउंडवर आज साजरा करतोय इथे माझ्या आधी आदरणीय पांडे मॅडम असतील संधी भाऊ असतील त्यांनी योगासनाबद्दल सगळं महत्व हो आपल्याला सांगितलं मागच्या सात आठ वर्षापासनं आपण एकवीस जूनला आंतरराष्ट्रीय योगा दिवस म्हणून साजरा करतो आणि आदरणीय आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदीजींनी योगाचं महत्व हे संपूर्ण जगाला पटवून दिलं आणि आज सगळं जग योगासनाकडे फिटनेसच्या दृष्टीने एक मानसिक संतुलन माइंड पीसनेसच्या संतुल दृष्टीने आज योगाकडे बघितलं जातं